आता ठरवलं यांनी की हा प्रँक कॉल करणार आहे.
पाठीच बोलतोय. तू तू कोणाला सांगणार नाहीस ना? आमची इथली एक मुलगी आहे खिंडीतली, तर तिच्यासोबत मी इकडे आलोय गुहागरला.
ये फंस गया सी एम।
मित्रांनो, हे बघा, हे नवीन वरती बोराचं झाड आहे.
आणि लॉंग घ्या.
घे.
जय शिवराय, जय शिवराम, जय गोमाता. मी सायराज जागुष्टे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि आजचा काय विषय की महालक्ष्मी आपले साळूबाईचं मंदिर आहे, त्या आपण ट्रॅक घेणार आहोत ट्रॅक घेणार आहोत तर ट्रेकिंग ब्लॉग आहे, त्यामुळे जस्ट चिल करा.
म्हणजे ट्रॅकिंग मध्येच मजा मस्ती असा व्लॉग.
हां, मग तसंच आहे.
तर
बाकी काही करा तुम्ही.
तू आलास कुठे? मित्रांनो, समोर बघू शकता वर जायचा रूट आहे.
आई खड्डा इकडं खाली ये पारस आलाच सेम मध्ये तू. पारस कुठे आहे? पारस कुठे आहे? पारस बाबा.
असू दे, हे तुझ्या घरातल्यांना दिसणार आहे.
तर इकडे बघू शकता तुम्ही, पूर्णच्या पूर्ण गुफा आहे आतमध्ये बोलतात. पाला पाचोळा पूर्ण. अरे घंटाची गुफा आहे ही. गुफा असेल पहिली, पण ती भरली पूर्ण, ही झाली, बुजली ही बघा. काय गुफा वगैरे काय नाही. एक्सप्लोर ही बंद होते सतरांदा.
मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता की एक हिडन स्पॉट सापडला आहे, तळा इथे. आणि कदाचित हे पावसाळ्यात भरलेलं असावं, आता याच्यातलं उन्हाळ्यामुळे पाणी आटलंय.
इसवी सन सन आधीची
पण इसवी सन कसं हा, पण पण बघू शकता तुम्ही की सायराज बघ ना की एकदम तुझ्या रूट पासून ते पूर्ण घेरलेलं असेल.
एकोणीसशे ब्याऐंशीचा टॉपचा कल्चर आहे.
तर चला आता वरती आहे.
ही व्हिडिओ ऑटोमॅटिक स्टॉप होते. पण जरा चला रे पाटण्यांच्या वाड्याला, चला पाटण्यांच्या वाड्याला.
अरे तू बटन कोण पाटणे
पाटणीच्या वाड्याच्या पुढे मस्त पैकी बोरं खायला भेटतील.
हो माहिती आहे मला.
तर हा.
या जाऊया जरा मस्त की पाटण्याच्या ब्लॉग वाड्यामध्ये बघूया आता काय काय.
पाटणे के पाटणे.
पाटणे पाटणे बोलते पाटणे. हे आहे ओम, ओम गोसावी एडिटर, टॉपचे एडिट करतात. तुम्हाला कुठले पोस्ट वगैरे असतील तर एडिट करायच्या त्या, एक नंबर टॉपचे एडिट करणार.
मित्रांनो, एका एडिटचे दहा हजार रुपये. तर
क्या?
क्या बात कर रहे हैं?
जर तुम्हाला
एका फक्त एडिटचे दहा हजार रुपये घेतो, पण भाऊ
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो।
मेहनत आहे हो, मेहनत आहे.
मेहनत लय आहे. आणि असं
मोबाईलवरून करतो पण एक नंबर करतो, अशी करतो ना पोरींची काही असली तरी पांढरी दिसणार शंभर टक्के बाबा, विषय नाही.
मग फिल्टर पण नाही लावत तो जरा काहीतरी तेवढ्या टायमिंगची व्हिडिओ बनते. टायमर लाव लावला अशी इन्फिनिटी करून ठेवले.
भावा त्यांना कोली नाही एकटा कोयता गँग म्हणून ना कोलीन काय कोलीन कोकणी आहो आपण, कोकणी
कोण आले तर वैताग आहे. कुई काय नाही, जास्त नाही करायचं. कुयल्या घ्यायच्या इथं, कुयल्या वगैरे झाड असलं ना घ्यायचं आणि टाकायचं अंगावर, हे चिंच खा.
नुसते खांद्यावर बसेल असं असं कसं
बाई माझ्या इथं लागलेलं इथं जाम बेकार.
बाबा आपल्या वर्गात कोण करायचं
त्यामुळे
आणि त्यामुळे इथं सगळं पान वगैरे टाकी वगैरे मारून टॉपचा विषय केलेला आहे बाबा. बघू शकता समोर इथं टाकी दिसते, या कलरच्या दोन टाक्या आहेत. काय माहिती पियाच्या पाणी आहे का नाही.
मित्रांनो डोंगरात पाणी प्यायची सोय आहे, नाही असं नाही. फक्त एक बोरिंगची गाडी घेऊन या, पन्नास साठ हजार घेऊन या बोरिंग काढा.
डोंगर बघ
मित्रांनो लय मजा येते ट्रेकिंगला, मस्त नवीन नवीन एक्सपिरियन्स, काय काय नवीन नवीन बघायला पण मिळतंय. तर
गडावर झाला पाहिजे, कुठलं गडावर पाहिजे ना.
मित्रांनो राडा झालाय मोठा, लावा ताकद.
अभी मजा आएगा ना।
मित्रांनो
मित्रांनो आम्हाला झाड घेऊन चाललाय हा, त्या प्रकारचा हा त्या टाईपचा पोरगा आहे.
झाडीत शी, अरे गबरे. मित्रांनो लक्ष देऊ नका, हे जाम.
हा त्या टाईपचा तुंबेश आहे. टकमक टोकावरून शिक्षा. ही दोघं ना बघा, ही ही लपंडावली आमच्यासोबत बोलले की आम्ही येतो म्हणून तुमच्यासोबत, आणि आता पळत होते.
मित्रांनो आम्हाला टकमक टोक पण अवेलेबल आहे समोर, ती तटबंदी बघू शकता,
तो बघा तुम्ही तिकडे बघू शकता,
ते टकमक टोक अवेलेबल आहे डायरेक्ट.
तो तिकडे पण आहे ना, पण बघितला तो चेंडा.
ते जरा जवळ आहे, ते डायरेक्ट खेळणी पोहोचते.
पण अरे खेणे म्हणजे कसे पोचते रे
हो मग ते चालत जाऊ शकतो, कारण तिकडे उतरले, तिकडनं उतरले नाही, तिकडनं धक्का पण दिली तरी. मित्रांनो आता मित्रांनो आता आपण एका वाड्याची इथं आलोय. तर माकडा तर मित्रांनो आपण
माकडा.
कचरा ह्या कवर मधून मोबाईल मध्ये जाम कचरा होतो कॅमेरा मधला.
चालू आहे, बंद कर बंद कर.
अरे कशी करा भावानो, हा बघा इतकूसा मस्त की पिवळस.
हे घे zero point five घे.
She loves me, she loves me not करत बस. मित्रांनो, आता ठरवलं यांनी की हा प्रँक कॉल करणार आहे, तर बघूया की हा प्रँक कॉल कसा करतोय तो आणि कोणावर करतोय. बाबा जवळच्या व्यक्तीवर करून म्हणजे झाला. टाक कुठल्या तरी I P S वगैरेला, काय माहिती कुठला करतोय तो.
धंदा करतो. थांब बघूया ना, को- कोणतरी असणार माझ्या याला
हा बघा, हा आहे.
कुठेतरी बसूया. थांब जरा,
बस म्हणजे आता देवळात गेल्यावरच बसू. पिकलेली आहेत काय? अरे कळी कच्ची आहेत सगळी रे, काही काही असती तर खायला बरी रे. केवढी मोठी मोठी टपुरी टपुरी आहेत बघा. करवंद बघा, करवंद. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता.
बघाय मला.
दाखव दाखव, एक दुसरं काढ, दुसरं काढ, दुसरं काढ. हे जरा चिक दाखव, चिक दाखव.
तू करूया काय?
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
अरे येड्या, मी आता मूड मध्ये आलोय.
माझं मग तू मग तू तुझा मोठी काय
करूया काय?
कर
घाल.
करूया काय सांग.
कर कर,
मी हे बघ सांगतो. हॅलो,
तू तुझ्या लेवलला कर बघ. आमचं काय घातलेस का सांग तुला.
नाही नाही नाही
अरे एक विषय होता नाही, आता काय करावं, कसं करायचं की किडनॅप म्हणजे किडनॅपची फिलिंग पाहिजे तशी.
मी सांगतो बघ. नाही किडनॅपचं नको, किडनॅप नको,
ठीक आहे, हे काय हे पण ठीक आहे सगळं.
आंबे जाताना पकडला नाही.
कुठल्या तरी पोरीना फोन लाव आणि तिला I love you propose कर.
पोरींना नाही, मी जरा लावलाय.
दम असाल तो येतोय
हा
स्वीकार करायचा.
हॅलो हॅलो,
हा कोण?
अरे संचित बोलतोय. तू तू कोणाला सांगणार नाहीस ना? खरं सांग.
बोल, काय बोल, नाही सांगणार.
अरे मी आहे ना,
हम्म.
अं, नको तू सांगशील सांगशील
अरे नाही, तुला काय माझ्यावर विश्वास नाही काही? अरे काय बोल, नाही सांगणार, बोल काय झालं?
बघा खरंच. अरे मी अरे आमची इथली एक मुलगी आहे खिंडीतली, तर तिच्यासोबत मी इकडे आलोय गुहागरला.
हम्म. कुठे?
गुहागरला अरे फक्त अरे फिरायला आलोय.
कशाला? एकटाच?
हो, मी आणि ती आलोय.
हम्म.
आणि तिच्या पप्पांची गाडी आहे, तर आम्ही गाडीने आलोय दोघं.
गाडी कोण चालवतोय?
मीच चालवतोय, मी तिथे थांबलोय. तू येशील काय
कुठं?
गुहागरला? नाही तर मग घराच्या बाहेर तरी येऊन उभी राहा.
हा, तू कुठे आहेस पण आता?
अरे पण आम्हाला तिथं पकडला नाही आहे.
हो, कुठे हो?
गुहागरला.
पण पोलिसांनी?
हो, अंडर एज आहे. आणि ती बोलते आणि ही बोलते की आता मी पप्पांना सांगू कशी आता, आणि पंधरा हजार रुपये मागतायत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अगं, त्यांना सांगायला लागेल येड्या.
त्यांना. अरे मामाला नको सांगू यार, तू बघ ना काहीतरी, मी तू बघ ना काहीतरी प्लीज यार, मामाला नको सांगू.
अरे अरे मामाला मी सांगते नको सांगू, तू नको टेन्शन घेऊ, पण मामाला सांगायलाच लागणार आहे येड्या.
अरे नको यार ग.
अरे तेच ओळखीने तुला सोडवू शकत शकतात, मी काय करू सांग मला तू. मामा कोणाला सांगणार नाही, तू माझ्यावर विश्वास आहे ना तुझा?
खरंच ना?
नाही सांगणार मामा. त्यांना मी आता तुला नंतर नंतर सांगते. ओळखी ओळख त्यांच्या ओळखीनेच होऊ शकतो तुला तिथे सुटका, नाही तर होणार नाही. कुठे होतात दोघं तुम्ही?
अरे आम्ही इथे जर अरे आम्ही आलोय दुपारी दोन वाजता, तर ती बोलली की मला फिरायचंय आणि मी ती कशी आता आता काय सांगू तुला, ती ती नालायक पोरगी आहे चालली, तू वाटला माझी त्या आईला.
अरे पण तुला समजलं नाही तू पोरींसोबत कसं काय फिरतो?
अरे अरे ती माझ्या अरे पोरींसोबत म्हणजे आता तिने हो बोलली तर फिरायला नको काय?
घरी काय सांगितलं? मग घ- घरी का नाही सांगितलं?
घरी सांगितलंय की मी इथंच चाललोय.
मामाला फोन करते का आता.
अरे नको, अरे अरे ऐक रे, नको यार माझं. मामी हे बघ, मामी हे बघ, अरे अरे हे बघ आम्ही हा
अरे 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 मा ऐक ऐक माझं, तर त्यांच्या ओळखीनच होऊ शकतो. रामपूरचे पोलीस त्यांच्या ओळखीचे आहेत.
नाही के अगं केस नाही, फक्त ती काय बोलले पंधरा हजार रुपये द्या, तुम्ही चिपळूणला आल्यात तरी चालेल, चिपळूणला दिले तरी.
अरे पण तुम्ही कुठे होता दोघं जण होतात कुठं?
अरे आम्ही बीचवरच फिरत होतो आणि गाडी जस्ट बाहेर काढलेली तेव्हा तिथं पकडला नाही. ते बोलले की तू गाडी कशी काय चालवतोस, तू तुझे लायसन कुठं आहे, हेल्मेट नाही काय नाही, आणि हेल्मेट आम्ही चुकून तिकीट ठेवलेलं.
मग
मग ते बोलले की तू पैसे द्यायला चिपळूणला तुला यायलाच लागणार आहे, तुझा नंबर देऊन ठेव.
हा,
तर आता
फार वाट लागली, काहीतरी विषय मोठा होणार आहे.
हॅलो,
कोण आहे तिथं बाजूला?
अरे ती हाय,
बाजूला कोण आहे तुझ्या?
स्वागत आहे.
नाही, पोलीस कुठे आहेत मग?
पोलीस जरा तिकडे गेले, ते बोलले की तू चिपळूणला येऊन दे पैसे.
हा,
अरे तर आम्ही तिथं आता थांबलोय, गाडीची चावी घेऊन गेले.
तुम्हाला मामाला सांगायलाच लागणार आहे येड्या. मामाच्या ओळखीनच होऊ शकतो, मी कसं काय करू एकटी? मामा नाही सांगणार कोणाला, तू नको टेन्शन घेऊ, मी सांगते.
तू पंधरा हजार रुपये दे ना मला
आणि
यार.
येडा झालायस ना.
अरे यार मी मामाला पण नाही फोन,
अरे तू तुला पैसे बिसे द्यायची गरज नाही, मी मामाला
यार मी जाम घाबरलोय.
थांब, लगेच मी लगेच फोन करतो, घाबरू नकोस, थांब, मी लगेच करते फोन.
अरे मी घाबर
ती पोरगी कुठे आहे? पोरगी कुठे आहे ती?
अरे अरे सॉरी. हॅलो, अरे व्लॉग चालू आहे आमचा युट्यूबचा, तो प्रँक होता.
येडाच आहेस पागल.
अरे जस्ट मित्र बोलले की कोणातरी फोन लाव, आपण प्रँक करूया. आणि युट्यूबचा ब्लॉग चालू आहे.
भावांनो, तू ब्लॉग चालू आहे आणि इथं प्रँक केलं कोणाचं तरी.
आणि हॅलो,
वहिनी, आम्ही वर आलो ना इथं महालक्ष्मी डोंगरात ना, तर हा काय वर वर महालक्ष्मी डोंगर आहे ना, महालक्ष्मी साळूबाई देवस्थान इथं मिरजोळी, तर वर आम्ही डोंगरात आलो ना ट्रेकिंगला, तर तो व्लॉग करतो ना, तर ह्या तुमच्या आहे ना त्यांची इथं त्यांच्या डोक्यात आलं की आपण प्रँक करूया आणि आणि मामीलाच फोन करूया. हे झाला म्हणाला
हा मग म्हणून मला वाटलेलं तू वरात काढायला लावलीच असती. अरे का अरे मित्रांनो,
तो काय म्हणाला की आता बाकी तर इकडे नाही नाही ना कोण प्रँक कॉल करायला, त्यामुळे मला मामीलाच धरूया आणि मामीला फोन करूया.
आणि इकडे नाही ना फोन लागत, बुड्यात फोन नाही ना लागला, नाही तर गौरी अमीला करणार होतो. गौरी अमीला लगेच पसरवलं नसतं. तर मित्रांनो आता प्रँक चालू चालू संपला आहे. आता जरा सांगितलंय, जराशी माझी पण फाटली होती पण हे यार सॉरी काय असा विषय नाही झाला. मी काही ब्लॉगरला वगैरे आलो नाही आणि मी कुठच्याच पोरीला फिरवत नाही अजूनपर्यंत.
प्रँक कॉल याच्यावरती तुला असता, बाकी काय नाही. आणि हे बघा, हे भावलं बघा,
ब्लॉग साठी प्रँक साठी केलेलं. मला वाटलं लगेच तू पंधरा हजार पाठवतेस की काय.
पाठवायला पाहिजे रे यार, काय झालं असतं.
हे बघा, हे नवीन वरती बोराचं झाड आहे, तर त्यावरनं ताजी ताजी बोरं काढलेली आहेत.
या भावाने घालणार आहे आपल्या.
हा भाव आपला एकदम कधी पण तुम्हाला ट्रॅक करायचं
हा बघा, आणि तो पण त्यांनी बोर कशाने काढले तुम्हाला दाखवतो. हा बघा,
काठीनी, ट्रायपॉडनी, ट्रायपॉडनी.
ए याच्यात मारलेच नाही मी, वाजवीन काठी अडकवली वरती.
मित्रांनो हा आपला एक ओम गोस्वामी म्हणून ट्रॅक चॅनल आहे इथं.
हो लादा कोण आला? धर धर धर.
तर तिथं काय विषय आहे माहिती आहे, हा भाव आहे ना आपला सह्याद्री वगैरे सगळीकडे ट्रॅक करतो, तर ह्याला कॉन्टॅक्ट करा.
अरे काय?
हा सगळीकडे तुम्हाला फिरवेल. आणि ह्याची वीस हजार रुपये प्राइस आहे,
शौक है बचपन से। मेरा बाप बदमाश था, मैं भी बदमाश ही हूँ।
म्हणजे वीस हजार रुपये फी आहे.
वासाड पडली नाही तर तोंडाला ती निघ इथून.
हा आपला खरा कोकणी गेट,
हो, पूर्ण पूर्ण बघू शकता तुम्ही, पूर्ण
म्हणजे आताच्या लोखंडाचे गेट आले आहेत, सगळे गेट आले आहेत, मजबूती आहेत. पण हे कोकणी गेट आहेत ना, जे मजबूती आहेत ना ह्यांना, म्हणजे ह्याच्यातनं वाघ पण शिरत नाही, एवढे मजबूत गेट आहेत. म्हणजे बघा,
लकवलीस. मित्रांनो, आम्ही आता
तू माउंट काढ, थांब बंद कर, माउंट काढ.
महालक्ष्मीच्या,
तरी चालला असता, असा काही विषय नाही मोठा. जेव जेवून गेलो असतो मस्त आम्ही इथं. जेवलीस काय?
तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. ठीक,
मित्रांनो करा करा, आपला भाव जाम मेहनत करतोय. चला बाय बाय, तोपर्यंत देवाक काळजी.
बाय बाय.
मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता, आपण ट्रॅकिंग करता करता आलोय महालक्ष्मी देवीच्या मंदिरात, महालक्ष्मी साळूबाई. तर ही ह्या डोंगरातली जी वाट आहे ना.